हे वाक्य आज जवळजवळ शंभर वर्षापूर्वी आमचे जे सुब्बाराव पै होते त्यांनी हे हे वाक्य घोषित केलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही कॅनरा बँकेची कशी प्रगती केली हे दशपुत्रे साहेबांनी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. आणि आज कुठलाही जात धर्म न पाळता सर्व थरातल्या सर्व लोकांना कॅनरा बँक या थरापर्यंत आणलेला आहे. आज तुमचे रूडसेटचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर हेगडे साहेब, तसंच संस्थेचे तुमचे दशपुत्रे साहेब, पाटील सर, तसंच दिनेश सर आणि वर्षा मॅडम आणि मेघा मॅडम आणि इथे जमलेल्या सर्व कासारवाडीतल्या भगिनी बहीण भगिनींनो, आज कॅनरा बँकेमुळे तुम्हाला जे काही म्हणजे शिक्षण नसताना आज चूल आणि मूल एवढंच आपलं ध्येय पूर्वी होतं, ते आज कॅनरा बँकेमुळे तुम्हाला हा नवीन उद्योग आणि जेणेकरून प्रत्येक महिला ही आपल्या पायावर कशी उभी राहील आणि आपल्या घरातला संसाराला कसा कशी मदत करेल आणि आपल्या मुलाबाळांसुद्धा शिक्षणासाठी नुसतं आपलं चूल आणि मूल न सांभाळता इतर उद्योगसुद्धा करून आपल्या संसाराची व आपल्या जे पती उद्योग पती आहे त्यांनाही आपल्या साथ आपल्या द्यायची आहे. हे आमच्या कॅनरा बँकेने आणि या संस्थेमुळे तुम्हाला आज स्वतःला पायावर उभं राहण्याची हिंमत दिलेली आहे. आज तुमच्या मी त्या प्रार्थनेतच वाचलं, जीवनाला निर्भय आणि उजळू द्या जीवन. खरं म्हणजे हे सुद्धा तुम्ही तुमचं तुम्ही तुमच्या पायावर उभं राहून आज तुम्ही उजळ माथ्याने काही न भीता निर्भयतेने या जगात वावरू शकताय आणि आपलं जीवन तुम्ही स्वतःहून आणि आपल्या परिसरातलं सुद्धा प्रकाश टाकून सभोवतालचा जो वातावरण आहे त्याची वातावरण निर्मिती करून इतरांना सुद्धा तुम्ही या व्यवसायात तुम्ही भाग घ्यायला लावा की जेणेकरून आता तुम्ही शिक्षण घेतलं आहे, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहिलाय, पण बाकीच्या ज्या महिला मंडळ तुमच्याकडल्या जर आल्या नसतील त्यांना तुम्ही सांगा. आणि पंधरा प्रकारचे जे मसाले वर्षा मॅडमने जे तुम्हाला आज चिकाटीने शिकवलं आहे आणि काही लोकांना मला आनंद वाटतोय की तुम्हाला ऑर्डर सुद्धा मिळाले आहे, म्हणजे तुमची जीवनाची वाटचाल ही फारच वेगाने सुरू राहणार आहे आणि पुढेही अशीच भरभराट हो हीच मी आपल्या कॅनरा बँकेतर्फे तुम्हाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतो.